हॅलो.
हां, बोला ताई.
अ, श्री समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, बोला ताई.
अं, अ, मला असंच अ, अं, माझा हे शेअर करायचं होतं तुम्हाला.
अनुभव शेअर करायचा आहे?
हा अनुभव शेअर करायचा होता.
हं, कुठून बोलताय ताई?
अ, मी मोहोळची आहे, सोलापूरची. इथे नगरला जॉब करत असते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय ताई?
अहमदनगरला. नाही नाही.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
म्हणजे मी दोन तीन महिने झाले अ, ताई आता स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला लागली आहे. मग काही नाही, दो तारक मंत्र, त्यांचा जप आणि त्यांचं स्वामी चरित्र सारामृत ते वाचत असते आणि गुरुवार करते त्यांचे.
बरं, हं. हं. हां. हां, हां.
जसं जसं माझं आता जॉब जसं जमतंय तसं मग मी करत असते.
हं, हं.
हम्म, मग त्यांचा चांगला अनुभव आहे स्वामींचा.
अच्छा, मग काय अनुभव आला तुम्हाला?
अ, आता ना पेपर चेकिंगला पाठवलं होतं मला, म्हणजे कॉलेज सरांनी सांगितलं होतं, पण मी ना ताई आठला घरून निघाले, पण मला त्या दिवशी माझ्या समोरून एक बस गेली, कस काय काय किती निघून गेली.
हं. हं. हं.
मग त्याच्यानंतर मला तिकडे जायला बस नाही, मग मी एक प्रायव्हेट गाडी पाहिली आणि ती पण नेमकी मध्ये म्हणजे तिथं जायच्या आधी आठ दहा किलोमीटरवर अशी मध्येच बंद पडली ती.
आई गं! हां, हां, हां.
आणि तिथं काही जायला पण नाही, तिथं जरा असा हा डोंगराळ भाग आहे थोडा, तिथे बंद पडली.
अरे, अरे! वाहनच नाही. साधन नाही. हं.
मग ज्या चार पाच म्हणजे त्या गाडीमध्ये सगळे जेंट्सच होते आणि दोन तीन बायका होत्या, त्यांना थोडं पुढे जायचं होतं म्हणून त्यांना लगेच ती गाडी मिळाली.
हं.
पण मला आता ते आठ दहा किलोमीटर पुढं असल्यामुळे गाडीच मिळत नव्हती. मग मी असं स्वामी समर्थ महाराजांना म्हटलं, खूप परीक्षा घेतली म्हटलं तुम्ही आज, मला एकतर काही जायला पण नाही आणि काहीच नाही.
हां. <chuckles>
मग तिथं थोडं दोनच मिनिटं थांबली तर तिथे एक खूप वयस्कर म्हणजे हा आजोबा म्हणता येईल असेच एक वयस्कर आजोबा आले.
हं. अरे बापरे!
मग मी त्यांना म्हटलं मी येऊ का म्हटलं, मला तिकडे जायचं, मला गाडी पण मिळत नाही, मी कॉलेजला चालले म्हटलं सोनईला.
<laughs>
हा हा चल ना म्हणाले. मग मी गेले. मग त्यांना कुठेतरी जायचं होतं, म्हणजे त्यांना तर ते सोनईला जाय ते कॉलेजच्या तिथे जायचं नसेल बहुतेक.
अरे वाह! हं.
मग मला म्हटलं मी तुला इथं सोडू का?
हां.
मग मी म्हटलं बरं सोडा आता इथपर्यंत आणले म्हटलं, मी काय आता जवळ चालले, मी ऑटोनी जाते.
हां, हां, हां.
मग तर ते म्हणाले की बरं जाऊ दे आता, मी तुला इथपर्यंत आणलंय तर मग मी तुला कॉलेजलाच सोडतो.
अरे वाह!
मग त्यांनी हा मला सोडलं त्यांनी.
<laughs> किती छान.
अ, तिथं रोडला थांबले.
हं.
मग मी मग माझ्या मनात आलं, म्हणलं इथपर्यंत यायला पन्नास साठ रुपये आपल्याला असेच लागले असते. मग मी ते पैसे घेतले बॅगमधून आणि त्यांना दिले. पण ते घेतच नव्हते, त्यांनी नाहीच घेतले ते, पुन्हा मला दिले त्यांनी.
हां. हां. हं.
मग मी घेतले.
अरे बापरे!
मग हा ना, मला त्यांनी पुन्हा माझ्या हातात ठेवले ना ते दिलेले.
हां, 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 हां.
मग मी घेतले. मग मी म्हटलं कुठे आहे बाबा तुमचं घर? म्हटले नाही मी काय इथं समोरच माझं गाव आहे, मी इकडेच जाणार आहे, मग मी जातो.
हं.
मग ते हा मग ते गेले.
ओह! हां.
मग मी माझं दोन दिवसाचं काम पूर्ण पण केलं. आणि तिथे गेल्यावर पण ना ताई मला म्हणजे उशीर झालेला ना पेपर चेकिंगला, दोन आठ नऊ वाजता गेलं तर ते दोन दिवसात होतात पेपर चेक करून.
हां, हां. हां. हो, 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 हो.
पुन्हा मला एक तर एक वाजले. मी म्हंटल बापरे, एक तर मला ह्याच्यामुळे एवढा उशीर झाला.
हां.
माझ्यासोबतच्या दोन मॅडम निघालेल्या त्या नऊलाच गेल्या. म्हणलं आता त्यांचं कामही होईल ते जातीलही.
हां. हां.
पण नेमकं आहे ना, म्हणजे माझंच काम दोन दिवसातही पूर्ण झालं.
हां.
म्हणजे मी ते ते वेळ दिला होता त्याच्यात माझं सगळं झालं पण मी ते सबमिट पण करून आले.
वाह!
मग घरी हां, आले मग.
अरे वाह!
मला म्हणजे मग थोडा मी विचार केला म्हटलं मला एवढी होय ना?
मग ते स्वामीच होते ताई. खरं आहे.
हां. मग अ,
एवढं कोण येतं? आता काही या कलियुगात आहे का कोणी असं?
अहो मी अक्षरशः मी त्या दिवशी रडले. कारण आहे ना, ती म्हणजे गाडी बंद पडली, पण त्या अशा ठिकाणी पण पडली नाही की तिथून काय मला गाडी मिळेल.
हं. हां, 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 हां.
ती नेमकं डोंगराळ भाग होता आणि तिथेच बंद पडली.
अरे!
हां, आ, मग मला डोळ्यातून पाणी आलं म्हणजे तेव्हा म्हटलं नाही इथं पण आज म्हटलं जाणार तरी कशी मी?
हं.
खूप गाड्या पाहते नाही.
हो, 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 हो.
मग असंच मग म्हटलं मला डोळ्यातून पाणी आलं आणि त्यांचं स्वामी म्हणजे समर्थ महाराजांचं मी नाव घेतलं.
हां, हां.
मग मला त्यांनी सोडलं.
हां.
मग मी नंतर आहे ना, म्हणजे जेव्हा मी रूमवर आले ना नंतर, मी माझ्या कॉलेजला जिथे आता जॉब करते तिथे आली मी ते माझं काम झाल्यानंतर.
हां, हां. हं.
तर मला म्हणजे संध्याकाळी स्वामी समर्थ महाराजांचं असं स्वप्न पडलं.
हां, हां.
म मग मी उठली दोन वेळा अ, दोन तीन वेळा मग रात्री उठली.
हां.
पण मग मला असं जाणवलं म्हणजे मला असं वाटतं की ते स्वामी समर्थ महाराजच होते.
हो, स्वामीच होते ताई. नाहीतर आता ह्या कलियुगात कोण नाही हो असं कोणाला मदत करायला येऊन धावायला.
हां, कोणीच नाही आणि मला त्यांनी म्हणजे तिथं मध्ये आधी पण नाही कुठं तिथं मी आता तुला इथपर्यंत आणलंय म्हटले तर मी तिथे सोडतो तुला.
किती सुंदर, किती सुंदर.
म्हटलं कुठे गाव आहे म्हटलं बाबा तुमचं? तर नाही काही इथं इथल्याच आहे मी म्हटले मग मी जातो. ते गेले.
<chuckles> किती छान, किती छान ताई.
<chuckles>
मी शेअर करते हां ताई.
हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां. श्री स्वामी समर्थ.